लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती. महाराष्ट्रातील सगळ्यात हॉट सीट होती बारामती. बारामती मतदारसंघातील प्रत्येक कोपऱ्यात दोन्ही गटांकडून जोडण्या लावण्याचा कार्यक्रम सुरू होता. अशातच शरद पवारांनी भेट घेतली भोर वेल्हा मुळशीचे माजी आमदार, माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अनंतराव थोपटेंची. तब्बल चाळीस वर्षांचा संघर्ष विसरून पवार हे सुप्रिया सुळेंसाठी थोपटेंच्या घराची पायरी चढले. पवारांपाठोपाठ सुनील तटकरेंनीही अनंतराव थोपटेंची भेट घेत सुनेत्रा पवारांना मदत करण्यासाठी शब्द टाकला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही संग्राम थोपटेंच्या राजगड साखर कारखान्याला राज्य शासनाकडून ऐंशी कोटी रुपयांची कर्ज हमी देत साखर पेरणी केली. किरण दगडे पाटील, रणजित शिवतारे, विक्रम खुटवड, विजय बापू शिवतारे, बाळासाहेब चांदेरे आणि कुलदीप कोंडे अशा नेत्यांची फळी असतानाही महायुतीला थोपटेंच्या मदतीची आवश्यकता होती. याच दोन उदाहरणांवरून भोर वेल्हा मुळशी या मतदारसंघाला थोपटेंनी कसा बालेकिल्ला बनवलाय याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. पण निवडणूक संपली आणि सुप्रिया सुळेंना बारामती विधानसभेनंतर दुसऱ्या क्रमांकाचं मताधिक्य याच भोर वेल्हा मुळशीने दिलं. थोपटेंनी आघाडी धर्म पाळला. सुप्रिया सुळे या बारामतीतून चौथ्यांदा खासदार झाल्या. आता विधानसभा निवडणुकीत थोपटेंचा हाच अभेद्य बालेकिल्ला सर करण्याचं मोठं आव्हान महायुतीसमोर असणार आहे. सुनेत्रा पवारांचा पराभव हा अजित पवारांच्या जिव्हारी लागलाय. ते सुद्धा या पराभवाचं उट्ट काढण्याची संधी शोधतायत. तर letsupp मराठीच्या ग्राउंड झिरो या आपल्या निवडणूक स्पेशल सिरीजमध्ये पाहूयात काय घडते भोर वेल्हा मुळशी या तीन तालुक्यांमध्ये. भोर वेल्हा आणि मुळशी या तीन तालुक्यांचा मिळून भोर हा विधानसभेचा मतदारसंघ तयार झालाय. या मतदारसंघावर संपूर्णपणे थोपटे घराण्याचंच वर्चस्व राहिले. एकोणीसशे बहात्तर मध्ये पहिल्यांदाच ज्येष्ठ नेते अनंतराव थोपटेंनी अपक्ष निवडणूक लढवत विजय मिळवला होता. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि एकोणीसशे नव्याण्णवचा अपवाद वगळता अनंतराव थोपटे हे तब्बल सहा वेळेस आमदार झाले. यातील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये थोपटेंना अवघ्या चारशे अठ्ठ्याण्णव मतांनी पराभव पाहावा लागला. अनंतराव थोपटेंचा वारसा आता त्यांचा मुलगा sangram thopte हे पुढे चालवतायत. ते दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि एकोणीस असे सलग तीन वेळेस विजयी झालेत. आता मागील तीन निवडणुकींचा आढावा घेतल्यास दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघांची पुनर्रचना झाल्यानंतर आमदार sangram thopte यांच्या पुढे मुळशी हवेलीचे माजी आमदार शरद ढमाले यांचं आव्हान होतं. शिवाय मानसिंग धुमाळ यांनीही तेव्हा अपक्ष अर्ज दाखल केला होता. या तिरंगी लढतीत sangram thopte यांना एकोणसाठ हजार एक्केचाळीस, शरद ढमाले यांना चाळीस हजार चारशे बासष्ट तर मानसिंग धुमाळ यांना तेहतीस हजार मतं मिळाली होती. आमदार थोपटे यांनी तेव्हा अठरा हजार पाचशे ऐंशी मतांनी पहिल्यांदा विजय मिळवला होता. पुढे दोन हजार चौदा मध्ये कुलदीप कोंडेंना शिवसेनेची उमेदवारी मिळाली. त्यामुळे शरद ढमाले यांनी शिवसेनेतून भाजपमध्ये प्रवेश केला आणि उमेदवारी घेतली. यात संग्राम थोपटेंना अठ्याहत्तर हजार सहाशे दोन, शिवसेनेच्या कुलदीप कोंडेंना एकोणसाठ हजार सहाशे एक्कावन्न तर राष्ट्रवादीच्या विक्रम खुटवड यांना पन्नास हजार एकशे पासष्ट मतं मिळाली.
या तिरंगी लढतीत संग्राम थोपटे हे अठरा हजार नऊशे एक्कावन्न मतांनी दुसऱ्यांदा विजयी झाले. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये संग्राम थोपटे आणि कुलदीप कोंडे यांच्यात दुरंगी लढत झाली. या अटीतटीच्या लढतीत आमदार थोपटे यांना एक लाख आठ हजार नऊशे पंचवीस तर कुलदीप कोंडे यांना नव्याण्णव हजार सातशे सोळा इतकी मतं मिळाली. अत्यंत चुरशीच्या या लढतीत अवघ्या नऊ हजार दोनशे सहा मतांनी आमदार थोपटेंनी विजय मिळवत हॅट्रिक केली. आता आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसला सुटून आमदार संग्राम थोपटे यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. तर महायुतीमध्ये थोपटेंच्या विरोधात एकच उमेदवार देण्याचा महायुतीचा प्रयत्न असणार आहे. महायुतीचा हा प्रयत्न यशस्वी झाल्यास आणि सरळ लढत झाल्यास अत्यंत चुरशीची होईल. पण महायुतीतील इच्छुकांची संख्या पाहता बंडखोरी होऊन तिरंगी किंवा चौरंगी लढत या मतदारसंघात होण्याची शक्यता आहे. यात विरोधकांची विभागलेली ताकद आणि एकसंध काँग्रेस यामुळे थोपटेंना निवडणूक ही सोपी होऊ शकते. महायुतीत भोर वेल्हा मुळशी विधानसभा मतदारसंघाची जागा ही शिवसेना राष्ट्रवादी की भाजपला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. भाजपकडून किरण दगडे पाटील हे उमेदवारीच्या रेसमध्ये आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित शिवतरे, युवा नेते आणि यापूर्वी थोपटेंविरोधात लढत दिलेले विक्रम खुटवड, भालचंद्र जगताप, चंद्रकांत बाठे असे इच्छुक आहेत. शिवसेनेकडून बाळासाहेब चांदेरे आणि थोपटे यांचे पारंपरिक विरोधक असलेले कुलदीप कोंडे यांच्याही नावाची इथून चर्चा सुरू आहे. शिवसेना पक्षात दोन गट झाल्यावर पहिल्यांदा बाळासाहेब चांदेरेंनी एकनाथ शिंदेंच्या ताफ्यात जाणं पसंत केलं. चांदेरेंसाठी हा प्लस पॉईंट ठरू शकतो. तर लोकसभा निवडणुकीवेळी पुण्यातील जाहीर सभेत कुलदीप कोंडे यांनी व्यासपीठावरून एंट्री घेत शिवसेनेत प्रवेश केला. भारतीय जनता पक्षाकडून पुणे महापालिकेचे माजी नगरसेवक किरण दगडे पाटील हे विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यांनी यापूर्वीच काशी यात्रा आणि विविध शिबिरं आयोजित करून अप्रत्यक्ष निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे सुनेत्रा पवारांचा पराभव हा अजित पवारांच्या अत्यंत जिव्हारी लागलाय. ते सुद्धा या पराभवाचं उट्ट काढण्याची संधी शोधतायत. त्यामुळे या तिन्ही पक्षातील जो कुणी उमेदवार उभा राहील त्याला अजित पवारांचं समर्थन असणार आहे इतकं तर निश्चित आहे. थोपटेंच्या ताब्यातील राजगड सहकारी साखर कारखान्याला राष्ट्रीय सहकार विकास परिषदेनं मंजूर केलेलं कर्ज हे ऐनवेळी अडवून अजित पवारांनी आपल्या कुरापतीची चुणूक ही थोपटेंना दाखवून दिली आहे. आता आगामी काळात अजितदादा सत्तेच्या माध्यमातून आणखी कसे, किती आणि काय काय डावपेच टाकतात यावर इथली लढत रंगणार आहे. शिवाय प्रत्येक निवडणुकीत थोपटेंचं मताधिक्य कमी कमी होतंय ही त्यांच्यासाठी चिंतेची बाब आहे. मात्र यावेळी लोकसभेला त्यांनी याच मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना गतवेळीपेक्षा जवळपास चौपट मताधिक्य मिळवून दिले. ही थोपटेंना दिलासा देणारी बाब आहे. सोबतच शरद पवार आणि अनंतराव थोपटे यांचा मिटलेला संघर्ष ही सुद्धा त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरू शकते. सुप्रिया सुळे यांचाही या मतदारसंघात वावर वाढला असून आता त्या थोपटेंसाठी कशी गोळाबेरीज करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.